नमस्कार, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पोलिस ठाण्याच्या आवारातच शिवसेना माजी नगरसेवकाची उपशहर प्रमुखास जबर मारहाण. पाण्याच्या वादातून मल्लेश शेट्टी यांनी केला दिलीप दाखिनकर यांच्यावर जीवघेणा हल्ला. कल्याण पश्चिमेत शिवसेना शिंदे गटातील एका महिलेने शिंदे गटाच्याच माजी नगरसेवकाला कामाच्या श्रेयवादातून चांगलाच चोप दिल्याची घटना ताजी असतानाच कल्याण पूर्वेतही शिंदे गटाच्याच एका माजी नगरसेवकाने शिंदे गटाच्याच उपशहर प्रमुखाला कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या आवारातच पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर जबरी मारहाण करून जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दिलीप दाखिनकर असे जखमी असलेल्या उपशहर प्रमुखाचे नाव असून मल्लेश शेट्टी या माजी नगरसेवकाने त्यांना मारहाण केली आहे. कल्याण पूर्वेतील शास्त्रीनगर येथील नागरी वस्तीतील पाणी पुरवठ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी यांची वहिनी असलेल्या माजी नगरसेविका व शिवसेना उपशहर प्रमुख दिलीप दाखिनकर यांच्यातही पाणी पुरवठा समस्या सोडवण्यावरून श्रेयवाद निर्माण झाला आहे. या वादातून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू होऊन हे प्रकरण थेट कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गेले. या ठिकाणी स्वतः दिलीप दाखिनकर व मल्लेश शेट्टी हे एकमेकांसमोर आले असता मल्लेश शेट्टी यांनी कोणत्या तरी शस्त्राने दिलीप दाखिनकर यांच्या डोक्यावर पोलीस ठाण्याच्या आवारातच प्रहार करून त्यांना जखमी केल्याचे दाखिनकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. हा सर्व प्रकार पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असल्याचे बोलले जात आहे. मल्लेश शेट्टी यांनी आपल्यावर पोलीस अधिकाऱ्यांसमोर कसल्या तरी शस्त्राने डोक्यात प्रहार करून आपणास जखमी केले असून अशा प्रकारे पोलिसांसमोर मारझोड करत मल्लेश शेट्टी हे आपली दहशत पसरू पाहत आहेत, असा गंभीर आरोपही दिलीप दाखिनकर यांनी केला आहे. आपल्याला न्याय न मिळाल्यास आत्महत्या करण्याचा इशारा दाखिनकर यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिला. याबाबत मल्लेश शेट्टी यांचे म्हणणे आहे की दाखिनकर हे खोटे आरोप करत आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या वहिनीचा विनयभंग करण्याची भाषा केली. पाणी पुरवठ्यावर परिणाम होत असल्याच्या अनेक वेळा तक्रारी करूनही तोडगा निघत नाही. या संपूर्ण समस्येशी त्याचा काहीही संबंध नाही, तरीही माझी बदनामी केली जात असल्याचे शेट्टी यांनी सांगितले. दरम्यान या सर्व प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेत योग्य ती कारवाई केली जाईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.
दाखिनकर आहे, मी एक शिवसैनिक आहे, शिवसेनेचा उपशहर प्रमुख आहे आणि आई फाउंडेशन मी चालवत असतो. वारंवार हा मल्लेश शेट्टी आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना दादागिरी करणं, मारून टाकण्याची धमकी देणं हा त्याचा प्रकार चाललेला असतो. आणि गेल्या 5 ते 7 वर्षापूर्वी तुमच्यासमोरच गोष्ट ह्याच कोळसेवाडी पोलीस चौकीमध्ये त्यांनी संदीप शिंदे या नावाच्या व्यक्तीला पण इथंच मारला होता, असंच फोडला. आणि हा त्याची दहशत करण्याची वृत्ती, त्याला दहशत करायचं पुन्हा एकदा कल्याण डोंबिवली त्याचं नाव करायचं, पण ते मी करून देणार नाही. मला न्याय भेटला पाहिजे, नाही तर मी इथे जीव सोडेन, नाही तर मी इथे आत्महत्या करेन. इथे पोलीस चौकी साहेबांच्या समोर मारला त्यांनी, हो, CCTV समोर आहे.
पोलिसांसमोर?
एका त्याच्या हातात काय हत्यार होत, त्याच्या हातामध्ये काय ते हत्यार होतं.
काय वाद काय होता? वाद काय होता? सर, वाद काय होता?
वाद असा आहे की शास्त्रीनगरमध्ये गेल्या 8-15 दिवस झाला पाणी येत नाही. माझं पण शिंदे साहेबांशी बोलणं वगैरे चालूच होतं. तर आज सकाळी काय झालं की मी पण बाहेर होतो. आमचा हा कार्यकर्ता आपला अनिस साईधाममध्ये राहतो, ते तिथे त्याचा घर होता. तर तिथे पोलिसांनी बोलून घेतलं याला, काय ते तुमचं काय भांडणं झालेत का करून, भांडणं झालेत का? तर पोलीस आपले स्टाफ होते कोळसेवाडीतले. हा तिथे गेल्यानंतर मल्लेश शेट्टींनी आणि कमीत कमी 10 ते 20 पोरांनी, दीपक मिश्रा, अजिंक्य आरोटे, म्हणजे असे बरेच जण होते, त्याला मारला.
ठीक आहे. पाणीवरून सर, तुम्ही एकाच गटाचे आहे ना? तर म्हणजे
हो, मी शिवसैनिक आहे, पण हो मी शिंदे साहेबांचाच आहे, पण तिथे एरियात त्यांना मारला.
शिंदे गट, शिंदे गट.
मारल्यानंतर आम्हाला समजलं, आम्ही इथे पोलीस चौकीला धाव घेतली की बाबा मिटवून टाका जे असेल. इथे निलेश शिंदे आलते, महेश गायकवाडचे प्रशांत बोटे वगैरे सर्व होते, त्यांनी मिटवायचा प्रयत्न केला, आम्ही मिटवलंही. आणि जाताना मल्लेश शेट्टी स्वतः तिथे आला, आमच्या समोर आला आणि डायरेक्ट काय तू मोठा भाय झाला, कारण त्यांनी मला मारा, त्याच्या हातात काय सामान हत्यार होतं, त्यांनी इथं मला मारलेलं बघा, रक्त आहे इथं पूर्ण.
ठीक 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 आहे सर, ठीक आहे सर, डाऊन.
आणि ही त्याची कल्याण डोंबिवली पुन्हा एकदा दहशत करायची आणि पैसे वसूल करायचे हा त्याचा दाव आहे.
ठीक आहे सर.
माझ्या प्रभागामध्ये पाणी नव्हतं, 2 महिलांच्या घरी पाणी येत नव्हतं. त्यांनी प्लंबर बोलून पाणी चेक करायचं घेतलं. हा तिथं जाऊन बोलतो की डायरेक्ट मग नगरसेवकाची चाटायला जावा. आणि प्लस आम्ही त्याला तिथं बोलवलं तर तो डायरेक्ट माझ्या अंगाला हात लावून मला बोलतो, तू काय करणार आहेस? हा शब्द त्यांनी मला वापरला. आणि इथं आल्यानंतर त्याला मी बोललो माफी माग, तो बोलतो मी माफी मागणार नाही, तुम्हाला काय करायचं करा. आणि दिलीप दाकिंकर, अजित दाकिंकर, राजेश दाकिंकर यांनी माझ्यावर डायरेक्ट माझ्या अंगावर आले हे लोक आणि मला धक्काबुक्की करायला लागले हे लोक. माझी मागणी एवढीच आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी एक महिला आहे, एक महिलाबद्दल ते लोक मला असं विनयभंगाची केस टाकायची, मला एक महिलाबद्दल एक लोक असं कसं बोलले, तिघांवर चौघांवर मला केस टाकायची.
सर, तुमच्यावर मारहाणीचा आरोप केला आहे.
खोटं आहे ते. सर्वात प्रथम त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझी बहिणी ती जी आहे नगरसेविका राजवंती मडवी, हिच्यावर तिने चाटणीची भाषा केली. विनाभंग्याचा केस झालेलं आहे, पण ते पोलीस स्टेशनने अजून नोंद करून घेतलेलं नाही. त्या रागाच्या भरात त्यांनी ते सर्व गँग घेऊन आले ते इथं मारासाठी पोलीस स्टेशनचं. त्यात आम्ही त्याला काय मारलं बिलं नाही. खोटं केस करतात, स्वतः मार हे करून स्वतः जखमी करून ते केस करण्याचा प्रयत्न करतात. तर विनंती केलं PIने का बाबा हे करू नका, 356 ते केस दाखल करू नका. त्यांनी मग त्या वहिनीवर कपाट्यावर हात घातले त्यांनी आणि दाखीनकर बी त्यात आहे.
ठीक ठीक.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.